श्रीखंड मटल खाय थोडा श्रीखंड आणि त्यानं हात पाय केलं बेंड राजा ते माझ्या राजा असं काय करतोस का उद्या सामा होईल लवकर येणार होता मला मुंबईला फिरायला नेणार होता मला सोची साडी घेणार होता मला सोबाई घेऊन येणार होता राजा ते माझ्या सोन्या किती रडवशील जगदाच ते उठतात ना मला मोबाईल आणि वैन मोकला तुझा मोबाईल बाई माझा बाई माझा आता लई भोंगट झाला त्याच्या नाकास झाला का साऱ्या गला लावा तूपं आणि तू पावळ तु खूप अगं बाया नो बघा ना ग क जागी दामागे दिसतोय हे माझ्या रुचि मला तुला भेटायला हे मला

त्याची सोन्या हे माझ्या सोन्या तुझी आठवण येईल अशी एकही वस्तू मी घरात ठेवणार नाही सोन्या समजलं ना, ना? मी काय बोलते तुझे कपडे मी काय भांड्या तुझ दिवसी साऱ्या गावाला लाडू तुझा फोटो टेबला वर ठेवी आणि मग मी पोड वर जेवीन तू तर पॉड वर दारू पेला आणि गेला बाई मला पोट उडून गेला आता तुट शोधू त्याला रमशी देवाने लवकर राजा ए राजा तिर्वर निघून मला का बिलकुल हालचाल का मसमात गडबड करू नको बर का तो कोंडातला सोयाचा मनी घेऊ नको उद्या रात सावडायला आले ना मी मग मला भेटला पाहिजे कस <laughs> कसा घरगुती